नमस्कार मित्रांनो, lagnanantarhoilachprem ही मालिका सध्या प्रेक्षकांच्या मनात गडद ठसा उमटवत आहे. प्रत्येक नवीन भागात एक नवा ट्विस्ट, नवा संघर्ष उलगडत आहे. काव्या आणि जीवाच्या नात्यात सध्या एक महत्त्वाचा टप्पा सुरू आहे. प्रेम, गुन्हा, सत्य आणि जबाबदारी ह्यामध्ये अडकलेला एक भावनिक कलह सुरू झालेला आहे. सध्या मालिकेतील महत्त्वाची घडी म्हणजे जीवाचा वाढदिवस. पण हा आनंदाचा दिवसही त्याच्यासाठी तणावाचा आणि मानसिक गोंधळाचा बनलेला आहे. कारण काव्याचं रूप आता अधिक कठोर आणि स्पष्टवक्ती आणि थेट झालेलं आहे. काव्याने थेट जीवाला सांगितलेलं आहे की ती आता आपल्या नात्याबद्दल सगळं सत्य समोर आणणार आहे आणि सगळ्यांसमोर ती उघड करणार आहे. कोणत्याही भीतीशिवाय, कोणत्याही अडथळ्यांविना पर्वा न करता ती सगळ्यांसमोर बोलणार आहे. खरं पाहिलं तर जीवाचं काव्यावर अजूनही प्रेम आहे. त्याचं मन अजूनही काव्याकडेच ओढत जात आहे आणि तेच कारण आहे की त्याने अजूनही नंदिनीला पूर्णपणे स्वीकारलेलं नाही. तो आतून तुटलेला आहे. त्याच्या मनात एक स्पष्टता आहे, पण ती स्पष्टता सगळ्यांसमोर ठेवण्यासाठी त्याला वेळ हवा आहे, स्थिरता हवी आहे, पण ते त्याला मिळालेली नाही. जीवाचं म्हणणं आहे की काव्या, आता तुझ्या आईची तब्येत बरी झाली नाही आणि नंदिनी देखील हळूहळू सावरते आणि जर आपण आता हे सगळं उघड केलं तर दोन्ही कुटुंबांमध्ये गोंधळ होईल आणि मला फक्त थोडा वेळ हवा आहे, इतकंच, बाकी काही नाही. पण काव्याला मात्र आता वेळ नाही. ती जे जगते ते एक खोटं आयुष्य आहे. पार्थसोबतचा बनावट नवरा बायकोचा खेळ आता तिच्या सहनशक्तीच्या पलीकडे गेलेला आहे. ती थेट निर्णय घेते, आता ह्या खोटेपणाचा अंत व्हायलाच हवा. मी जे खरं आहे तेच उघड करणार आहे. आणि त्या दोघांचं पुढचं पाऊल म्हणजे फार्म हाऊसवरती बर्थडे सेलिब्रेशनचं. दोन्ही कपल्स तिथे पोहोचतात आणि जीवाच्या मनात मात्र एक वेगळीच भीती असते. कारण मागच्या वेळेस जेव्हा तो काव्याला घेऊन इथे आला होता तेव्हा त्यांचे अनेक फोटो तिथेच लावलेले होते. त्याच भीतीने तो जर ते फोटो अजूनही तिथे असतील तर सगळं काही सर्वांसमोर उघड होईल. पण नशिबाने मिथुन काकांनी आधीच तिथे पोहोचून सगळी बनावट आणि सजावट करून ठेवलेली असते. त्यांनी ते फोटो हटवलेले असतात. जेव्हा जीवा गाडीतून उतरून आत धाव घेतो तेव्हा त्याच्या पाठोपाठ इतर सर्व लोकही फार्म हाऊसच्या दिशेनेच जातात.
आता आत येताच जीवाला एक धक्का बसतो. तिथे त्याचं आणि काव्याचं एकही फोटो नसतो. त्या ठिकाणी केवळ त्याच्या वाढदिवसाचं आकर्षक डेकोरेशन केलेलं आहे. थोडा वेळ लागतो, पण जीवाला समजतं की हे सगळं मिथुन काकांचंच काम आहे. नंतर जेव्हा सगळ्यांपासून दूर एकांतात मिथुन काका जीवाला भेटतात, तेव्हा ते थेट जाब विचारतात, हे काय चाललंय जीवा? दोन मुलींचं आयुष्य तू एकाच वेळी गोंधळात टाकलेलं आहे आणि खराब पण केलेलं आहे. तुझं खरं प्रेम कोणावर आहे आणि तू पुढे काय करणार आहेस हे तरी सांग. मिथुन काकांचे शब्द कडक असतात, पण त्यामागे जबाबदारीची भावना असते. ते पुढे म्हणतात, तुमचं लग्न होऊन अजून फक्त एक महिना झालेला आहे. अजूनही वेळ गेलेली नाही. जर तू वेळेतच सगळ्यांना सत्य सांगितलंस तर प्रकरण इतकं गंभीर होणार नाही, पण नाही सांगितलंस तर प्रकरण इतकं गुंतागुंतीचं होईल की नंतर त्यातून सुटका होणार नाही. एकाच घरामध्ये राहून एकमेकांना नजरेसमोर ठेवून तुम्ही तुटलेल्या नात्यांसोबत जगू शकणार नाही. आता निर्णय तुझा आहे, तू काय निवडतोस? ह्या वळणावरती कथा एका महत्त्वाच्या निर्णयाच्या उंबरठ्यावरती येऊन ठेपलेली आहे. पुढे काय होणार? जीवा सत्य स्वीकारणार का आणि काव्या सगळं उघड करेल का? नंदिनीचं काय होईल? याच सगळं उत्तर लवकरच मिळेल आणि पाहत रहा lagnanantarhoilachprem रोज संध्याकाळी तुमच्या आवडत्या चॅनलवरती. धन्यवाद.